टाटा मोटर्सने नुकतंच टियागो आणि नेक्सॉन या दोन्ही इलेक्ट्रिक कारच्या किमती 1,20,000 रुपयापर्यंत कमी केल्या आहेत. आता इलेक्ट्रिक कारची किंमत कमी झाल्याने पेट्रोलच्या तुलनेत electriccar किफायतशीर झाल्या आहेत का? चला तर मग जाणून घेऊया.
टियागोची किंमत 70,000 रुपये आणि नेक्सॉन ईव्हीची किंमत 1,20,000 रुपयांपर्यंत कमी करण्यात आली. टियागो ईव्हीची एक्स शोरूम किंमत आता 7,99,000 रुपये आणि नेक्सॉन ईव्हीची किंमत 14,49,000 रुपयांपासून सुरू होईल. MG कॉमेटनंतर टियागो EV ही देशातील सर्वात स्वस्त electriccar झाली आहे. टाटा मोटर्सने इलेक्ट्रिक कारच्या किमती कमी केल्यानं ग्राहकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तसेच पेट्रोल कारच्या तुलनेत electriccar खरेदी करताना सुरुवातीला देण्यात येणारी अतिरिक्त किंमत ही ग्राहक लवकर वसूल करू शकतील.
इलेक्ट्रिक आणि पेट्रोल कारची तुलना करताना अनेक वर्ष इलेक्ट्रिक कारच्या मेंटेनन्सवर होणाऱ्या खर्चात बचत होते. यासाठी एक उदाहरण पाहूया.
टियागो XTA या पेट्रोल मॉडेलची एक्स शोरूम किंमत 6,95,000 रुपये आहे, तर इलेक्ट्रिक मॉडेलची किंमत 8,99,000 रुपये आहे. इलेक्ट्रिक कारच्या रजिस्ट्रेशनसाठी खर्च कमी येतो, मात्र विम्यासाठी खर्च जास्त आहे. हा सगळा खर्च एकत्रित धरून टियागो electriccar जवळपास 1,60,000 रुपयांनी महाग मिळते.
मात्र इलेक्ट्रिक वाहनांची रनिंग कॉस्ट म्हणजेच इंधनाचा खर्च आणि इतर खर्च गेल्या काही वर्षापासून कमी होतोय. रोजचा प्रवास किती होतो यावर रनिंग कॉस्ट काढता येते.
प्रत्येक दिवशी 3 किलोमीटर म्हणजेच 3 वर्षात 33,000 किलोमीटरसाठी विम्याचा हप्ता, सर्व्हिस आणि चार्जिंगचा खर्च हा टियागो XTA या पेट्रोल कारला 2,41,000 एवढा येतो, तर टियागो इलेक्ट्रिक कारसाठी 56,487 रुपये एवढा येतो. या घटकांचा विचार केल्यास पेट्रोलच्या तुलनेत electriccar 26,000 रुपयांनी स्वस्त होईल. याचाच अर्थ सुरुवातीला महाग वाटणारी electriccar दीर्घ कालावधीचा विचार केल्यास किफायतशीर ठरते. तुमची कार दररोज 40 किलोमीटर चालत असल्यास टियागो ईव्हीला ब्रेक इव्हन पॉईंट गाठायला 3 वर्ष 4 महिने लागतील. दररोज 30 किलोमीटर कार चालवल्यास 4.5 वर्षात तुमचा अतिरिक्त पैसा वसूल होईल.
तर दररोज 15 किलोमीटर कार चालवली तर 6 वर्ष 8 महिन्यात ब्रेक इव्हन मिळतो. इलेक्ट्रिक कारची बॅटरी 8 वर्ष किंवा 1,06,000 किलोमीटर यापैकी जे लवकर पूर्ण होईल त्यावेळी बदलावी लागते, हे लक्षात ठेवा.
सार्वजनिक ठिकाणी चार्जिंग करण्यासाठी प्रति युनिट 5 ते 15 रुपयांपर्यंत खर्च येतो, तर घरी किंवा गृहनिर्माण संस्थेत कारच्या चार्जिंगचा खर्च हा 2 ते 9 रुपये एवढा आहे.
घरातील विजेचे दर कमी असल्याने घरी चार्जिंग करणं स्वस्त पडतं. सध्या शहराबाहेर इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन्स कमी आहेत, त्यामुळे लांबचा प्रवास करताना अडचणी येऊ शकतात. तसेच इलेक्ट्रिक कारच्या बॅटरीबाबत कमी जागरूकता आहे आणि सर्व्हिसिंगबद्दलही लोकांकडे व्यवस्थित माहिती नाही आहे. तसेच पेट्रोल वाहनांच्या तुलनेत सर्व्हिस सेंटर्सची संख्याही बरीच कमी आहे.
electriccar खरेदी करणं किफायतशीर झालंय. पेट्रोलच्या कारच्या तुलनेत अतिरिक्त खर्चही लवकर वसूल होत आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला 10 लाख रुपयांपेक्षा कमी तसेच दररोज 50 ते 60 किलोमीटर रनिंग असणं आवश्यक आहे. असे चार्जिंगही घरी करावे लागणार आहे, अशी माहिती ऑटो एक्सपर्ट विकास त्यागी यांनी दिली.
एकंदरीत विचार केल्यास इलेक्ट्रिक कारच्या किमती आता कमी होत आहेत, विम्याचा खर्चही कमी होतोय. चार्जिंग स्टेशनसह इतर पायाभूत सुविधांचा विस्तार लवकर झाला तर इलेक्ट्रिक कारचा वापर वेगाने वाढू शकतो.